Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
कुंभोज ग्रामस्थांचा सौरऊर्जा प्रकल्पाला विरोध, गावाच्या विकासासाठी जागा राखून ठेवण्याची मागणी. कुंभोज तालुका हातकणंगले येथील ग्रामस्थांनी सौरऊर्जा प्रकल्पाला तीव्र विरोध दर्शवला असून गावाच्या सर्वांगीण विकासासाठी ही जागा राखून ठेवण्याची मागणी केली आहे. कुंभोज येथे यापूर्वी गट क्रमांक 1420, 1719, 1726, 1722 या जागांवर ग्रामपंचायतीच्या मान्यतेने एक सौरऊर्जा प्रकल्प सुरू करण्यात आला होता. मात्र गावाच्या वाढत्या गरजा आणि भविष्यातील योजना लक्षात घेता उरलेली मोकळी जागा सौर प्रकल्पासाठी वापरण्याऐवजी ती ग्रामविकासासाठी राखून ठेवावी, अशी मागणी ग्रामस्थांनी बैठकीत केली. गावात आठवड्यातून दोन वेळा बाजार भरतो, तसेच शेती उत्पन्नाच्या दृष्टीने कुंभोज तालुक्यात आघाडीवर आहे. भविष्यात नगरपंचायतीकडे वाटचाल, बाजार समिती, जनावरांचा बाजार, वजन काटे केंद्र, क्रीडांगण आणि विद्यार्थ्यांसाठी सरावाची सोय अशा योजनांसाठी ही जागा अत्यंत उपयुक्त ठरू शकते. ग्रामस्थांनी शासनाकडे केलेल्या मागण्या दुर्लक्षित करून शासकीय पातळीवर सौरऊर्जा प्रकल्पाची अंमलबजावणी सुरू असल्याने संतप्त ग्रामस्थांनी ग्रामपंचायत कार्यालयात बैठकीचे आयोजन केले. या बैठकीस एमएससीबीचे अधिकारी तसेच प्रकल्पाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. दर्गेवाडी परिसरातील नागरिकही मोठ्या संख्येने सहभागी झाले. ग्रामस्थांनी स्पष्ट शब्दांत प्रकल्पाला विरोध नोंदवून जर हा प्रकल्प थांबवण्यात आला नाही तर लोकशाही मार्गाने संघर्ष उभारण्याचा इशारा दिला. शासनाने सदर जागा कुंभोज गावासाठी राखीव ठेवावी, अशी ठाम मागणी ग्रामपंचायतीमार्फत करण्यात आली. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी विनोद शिंगे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.